विद्यामंदिर हायस्कूलमध्ये इयत्ता दहावी व बारावी विज्ञान व MCVC आणि CET व नीट या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच या शाखेतील प्रथम आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थी गावसाने अक्षय अंकुश 97.20%, वैराग केंद्रात प्रथम क्रमांक. भोसले सिद्धांत संतोष 96.40%, माने नीरज प्रताप 95.80%, कापशे ओम अमोल 94.60%, साठे सुबोध सिद्धेश्वर 94%, मागासवर्गीयमध्ये प्रथम आलेला ठोंबरे शिवम मल्हारी 91.80%. इयत्ता दहावी तंत्र विभाग शिलवंत विनायक जगदीश 87.60%, बागवान ध्यान सिकंदर 87.40%, बदले प्रणव संजय 84.60%. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप पात्र विद्यार्थी श्री नवनाथ शिंगाडे, तेजस सचिन करंडे. इयत्ता आठवी NMMS शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी गवळी आदित्य अमोल, जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये 23वा. कापशे प्रतीक परमेश्वर, सारथी शिष्यवृत्ती पात्र. पिंपळे अतुल संतोष, सारथी शिष्यवृत्ती पात्र. कला शाखेतील यशवंत विद्यार्थी शिलवंत अथर्व दत्तात्रेय, बनसोडे जयदीप लक्ष्मण, हटके तुषार खंडू. बारावी शास्त्र शाखेतील गुणवंत विद्यार्थी शिंदे अभिषेक बापूराव 89.17%, सुक्रे ऋतुजा वसंत 89%, गाडे साईराज यशवंत 89%, नीट 607, CET 99.20%, Sathe Samruddhi Siddheshwar 88.83%, नीट 640, साठे सुयश साहेबराव 88.86, नीट 676, साखरे संजित प्रवीण CET 99.68, MCVCमधील HSCमधील यशवंत विद्यार्थी यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शाळा समिती चेअरमन श्री मृणाल भूमकर, पालक अंकुश गावसाने, संतोष भोसले, साहेबराव साठे, संतोष पिंपळे, यशवंत गाडे, अमोल कापशे, मल्हारी ठोंबरे, अमोल गवळी, सौ सुक्रे, मुख्याध्यापिका श्री कल्याण करंडे तसेच मोठ्या संख्येने यावेळी विद्यार्थी व पालक उपस्थित होते. Bureau report, PK News, Vairag.